नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हॅगले ओव्हल येथे खेळल्या गेलेल्या पहिल्या कसोटी सामन्यात इंग्लंडने न्यूझीलंडवर 8 विकेट्सने शानदार विजय मिळवत स्टार फलंदाज जो रूटने नवीन इतिहास रचलाय. कसोटी क्रिकेटच्या चौथ्या डावात सर्वाधिक धावा करण्यात रूटने भारतीय दिग्गज सचिन तेंडुलकरला आता मागे टाकला आहे. रूट आता चौथ्या डावात सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजाच्या यादीत 1630 धावा करत अव्वल स्थानावर आहे, तर 1625 धावा करणारा महान फलंदाज सचिन तेंडुलकर आता या यादीत दुसऱ्या स्थानावर गेलाय. ॲलिस्टर कुक आणि ग्रॅम स्मिथ 1611 धावांसह तिसऱ्या स्थानावर आहे, तर वेस्ट इंडिजचा महान शिवनारायण चंद्रपॉल 1580 धावांसह पाचव्या स्थानी आहे. आपण आता जो रूटचं व्यक्तिगत आयुष्य कसं आहे आणि त्याने क्रिकेटमध्ये केलेल्या रेकॉर्ड बद्दल जाणून घेऊया. जोसेफ एडवर्ड जो रूटचा 30 डिसेंबर 1990 रोजी शेफील्ड, यॉर्कशायर येथे जन्म झाला. जो रूट हा त्याच्या उजव्या हाताच्या फलंदाजी कौशल्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील नेतृत्वासाठी ओळखला जातो. इंग्लंड कसोटी क्रिकेट संघाचा कर्णधार म्हणून जोने काम केलं आहे. जो रूटने 2012 मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्यानंतर त्याने जानेवारी 2013 मध्ये भारताविरुद्ध एक दिवसीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि त्यानंतर तो या फॉर्मॅटसाठी नियमित निवडला गेला. रूटने 2012 ते 2019 या कालावधीमध्ये T20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्येही आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलं. रूट 2019 क्रिकेट विश्वचषक जिंकणाऱ्या इंग्लंड संघाचा भाग होता. इंग्लंड संघासाठी खेळत असताना त्याने या क्रिकेट विश्वचषकात सर्वाधिक धावा करणारा खेळाडू म्हणून मान पटकावला आहे. त्यानंतर इंग्लंड संघासाठी सर्वाधिक एक दिवसीय शतके करण्याचा विक्रम देखील त्याच्या नावावर आहे. इंग्लंडसाठी विश्वचषक इतिहासाला 1000हून अधिक धावा करणारा तो एकमेव खेळाडू ठरला आहे. जुलै 2024 पर्यंत रूटने कसोटी क्रिकेटमध्ये 12,000हून अधिक धावा केल्या आहेत, ज्यामुळे तो या फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक धावा करणारा सातव्या क्रमांकाचा खेळाडू बनला आहे. तर ब्रायडेन कार्सेने तिसऱ्या कसोटीत 42 धावात 6 बळी घेत कारकिर्दीतील सर्वोत्तम कामगिरी केली आहे. त्याचबरोबर 106 धावांमध्ये 10 बळी घेत परदेशात 10 बळी घेण्याचा दुर्मिळ पराक्रम केला आहे. डॅरिल मिशेलच्या प्रतिकाराला न जुमानता कार्सेच्या अचूक गोलंदाजीने चौथ्या दिवशी न्यूझीलंडची खालची फळी उद्ध्वस्त केली. जेकब बेथलेने पहिला सामना खेळताना 37 चेंडूत नाबाद 50 धावा केल्या, ज्यात चौकार आणि एका षटकाराचा समावेश आहे. त्यांच्या संयमी खेळीने इंग्लंडनी विजय मिळवला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.